तर नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. तर बघा आता साडेचार वाजलेले आहेत आणि तुम्ही तर पाहिलंच मी सकाळी दवाखान्यात गेलते, सलाईन लावलेलं, कारण तब्येत एवढी बिघडलेली आणि आत्ता थोडंसं बरं वाटायला लागलं. तर मला काय घरी बसू वाटाना किंवा आराम करू वाटाना, झोपू वाटाना. तर आपला जो दुधी भोपळा आहे तो पूर्णपणे बघा असा झालाय, गवताने गच भरलाय, वेल पण भरपूर असं पसरलेला आहे. तर गवताची आता त्याला खूप अडचण व्हायला लागलेली आहे. तर रोजच दुखतंय आराम दुखतंय आराम करण्यापेक्षा म्हणणं आज बरं वाटतंय म्हणल्यावर मग मी लगेच बघा जेवण वगैरे केलं आणि लगेच दुधी भोपळ्यातलं ही गवत उपटण्यासाठी आली. कारण कसं आहे ना की घरी बसू वाटत नाही, घरी चैन पडत नाही, कारण शेतात जर काम असतील ना तर कसलंच घरी आराम करू वाटत नाही. तर तब्येत खराब असताना सुद्धा बघा चाललंय आपलं आता इथं दुधी भोपळ्यातलं गवत उपटायचं. तर बघा इकडं उपट ही एक चारी उपटली आणि आता ही दुसरी चारी आहे, दोन चाऱ्या उपटल्या तीन वाजल्यापासून. तर दुधी भोपळ्याचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलेलाच आहे, काल परवाचा व्हिडिओ मी टाकलेला. तर इकडं थोडासा पातळ झालता, पण बघा पातळच आहे पण कसलं. तर आता सहा वाजले बघा, आता घरी आली. तुम्ही तर पाहिलंच दुधी भोपळा खुरपत होती. तर आता इकडं गायांचं काम चालू झालंय आणि आज बघा माझी तब्येत बरोबर नसल्यामुळं माझ्या ज्या अप्सरा आहेत त्या त्यांना आज खायला टाकायचं राहून गेलं. तर बघा हो का, जिकडं मी फिरन तिकडं तुम्हाला व्यवस्थित बॅक कॅमेराने दाखवते. जिकडं फिरन ना तिकडं त्या कशा माझ्या मागं फिरते त्या. हो का, हो का समध्या गोळा झाल्यात, कारण आज त्यांना मी खायला टाकलं नाही. आणि इथं जे आपण अंड्यावरती बसवलेल्या आहेत चार कोंबड्या, ते का त्यांना खायला टाकून ह्याच्यात आत्ता सोडलं पाणी प्यायला, चारा खायला, कारण रात्री सोडलेलं तर रोजची रोज कंटिन्यू सोडावं लागतं. तर आता तुम्हाला दाखवते हे बघा, हे बघा आता चला चालल्या मागं लगेच. हे का, हे बघा कशा पळते त्या, बघितलं का? हे का, कारण आज त्यांना मी सकाळी रोज माझ्याकडे असतं काम, ह्यांना खायला टाकायचं सकाळी सकाळी, आणि आज काय खायला टाकलं नाही. तर आता बघा बघा सगळ्या मागं फिरत्या, तर त्यांना आता खायला टाकावं लागेल, नाहीतर त्यांना बसणार नाही त्या जाळीत जाऊन, कारण आता बसायचा पण टायमिंग झालेला आहे आणि मागच फिरणार आहे त्या जोपर्यंत अंधार पडत नाही तोपर्यंत, आणि नंतर मग जातील बसायला. तर त्यांना मी खायला टाकते आणि इकडं आपल्या गायांचं चाललंय खायचं, हे बघा. तर आता ह्यांना इकडं कुठे केली आणि इकडं खायला टाकलंय. हे बघा खायासाठी कशा करते त्या, बघितल्या का? आज तुम्हाला सगळ्या बघायला गावतील, तरी अजून बाकीच्या निम्या अर्ध्या आल्या नाहीत बरं का. बघा तिकडे जंगलाच्या साईडला चरते ते. तर आपल्याला एका दादांची कमेंट होती, अं, गाय घेण्यापेक्षा का नाही तर शेळी पालन करा. तर मला त्या दादाला सांगायचंय, आपलं खालचं पण व्हिडिओ बघा दादा. आपल्याकडे शेळी पालन सुद्धा आहे आणि कुक्कुट पालन पण आहे. शेळी पालन आहे तर आपल्या गोट्यामध्ये ना जवळपास पंधरा सोळा शेळ्या, लहान मोठी म्हणलं ना तर पंधरा सोळा आहेत. हा मी आता सोडल्या नाहीत होय. तर आई विचारती अंड्यावरच्या कोंबड्या कुठे गेल्या, तर म्हणलं त्यांना खायला सोडले. आणि आता झालेला आहे धाराचा टायमिंग, तर आता चालू केलेलं आहेत बघा इकडं पोरांनी सुरुवात केलेली धाराची, कारण आज माझी तब्येत बरोबर नाही, नाही गेली अजून, तर तब्येत बरोबर नाही त्याच्यामुळं आता सध्या काही मी धारा काढत नाही, पोरच काढते ती. आणि इकडे बघा आपले शेळ्या आहेत त्या गोट्यात, शेळ्या आणि ही कुक्कुट पालन आणि गाई पालन, तर आपले तीन व्यवसाय आहेत. आणि चौथा व्यवसाय आहे तो म्हणजे टेलरिंगचा, आणि पाचवा व्यवसाय आहे तो शेती. तर आपली अशी पाच कामं असतात. पाच कामामुळं एवढी धावपळ होती, कोणतं ठेवावं कोणतं करावं. पण कसं आहे काय म्हणतात ना, शेतकरी आपण, तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी लागत्या त्या आणि पाहिजे तेच. कारण सर्व असं जे आपलं व्यवसाय आहेत ते सर्व आपल्याला लागतात शेतकऱ्यांना. कारण कसं आहे, एकात नाही एकात तरी पण आपला प्रॉफिट होतोच, फायदा म्हणजे कसं तोटा होत नाही कोणताही. कोण दोन तीन व्यवसाय ठेवला ना तर ह्यात नाही त्यात, त्यात नाही त्यात आपला इन्कम चालू राहतो. तर कसा वाटतोय तुम्हाला आपला हा व्यवसाय आणि व्हिडिओ पण कसा वाटतोय ते नक्की कमेंट करून सांगा. तर इकडे आपल्या गाया आहेत त्या चालल्या आता त्यांचं खायला, कारण आता झाडू वगैरे मारून घेतला. तर आत्ता दुपारी पाऊस आलता त्याच्यामुळं इकडं थोडा चिखल झालेला, मग त्या काय काय गोट्यात घेतल्या नाही, म्हणजे बाहेर घेतल्या नाहीत, गोट्यातच ठेवल्यात. आणि पलीकडं मुरुम भरलेला, त्याच्यामुळं तिकडं कसं आहे की असं निबार राहतंय, त्याच्यामुळं त्यांना गाईला गोट्यातनं बाहेर घ्यावं लागतंय. तर आता मस्त संध्याकाळचे साडेसहा वाजून गेलेत आणि मस्त असं वातावरण झालंय बघा, कसं वाटतंय आता, पूर्ण हिरवगार निसर्ग झालेला आहे का नाही. तर असू द्या, चला बघा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बाय सर्वांना.